आजे, आज काय भाजी करायची? स्वयंपाक करायचा चाललाय. आज आबाळ आलंय लय.
अरे भाजी करायची बटाट.
ज्ञानेने काय केलंय? चहा.
चहा केलाय का बा?
इथं मग बटाट्याची सोलती या.
आजी म्हणली मी भाकरी करते तर कालवणाचं कारसुलं हिरव्या मिरची आणि शेंगदाण्याचा कुटणी.
कसला पिवळा बटाटा करायचा आहे का?
आता झाल्या माझ्या भाकरी, शेवटचीच भाकरी.
नवीन पद्धतीचं बटाटा करायचंय.
खिचडीचा बटाटा.
काय झालं, आत्याला हाय आज एकादस, मग म्हणलं डबल डबल बटाटा ठिकाण्यापेक्षा मग म्हणलं छानपैकी शेंगदाण्याचा कुटा आणि हिरवी मिरची टाकून सगळ्यालाच बटाटा करावं, काय त्याला होतंय.
हा, त्याला काय झालं,
खिचडी बटाटा.
हा, सगळ्यांना त्यांना आवडतं, बापूला आवडतं, पोरं बी खात्याची.
मस्त होत.
माझं फेवरेट आहे पण आजीचं
आणि हिरवी मिरची पण छान लागतं, जास्त शेंगदाण्याचा कुठे वापरून वाईट काय त्याला.
लय भारी लागतं, पातळ तर लय भारी लागतो.
हा, मग म्हणलं असं काहीतरी छान करूया वाईट. आणि आज इतकं गरम होतंय, सकाळ धरून काम चाललं होतं.
पातळ
आभाळ इतकं आलंय, वारं शांत आहे पण आभाळ आलंय.
आलं म्हणजे लय ती निघीन
हा, वार काय
हो का?
आणि मग उपाशीच राहावं लागत.
सांगायचंय,
किती आबाळ आलंय आज.
म्हणून यारवाईच.
मला पाणी दे ज्ञानेश्वरी.
माझं बाहेरचं काम उरकस्तवर आत्याने आमच्या भाकरी म्हणले, माझं उरकस्तवर गुरण.
उकाडताय लय, परत चुलीपाशी दम निघा नाही आणि किडा बी येते ती बालापाशी. त्याच्यामुळं म्हणलं आपलं भाकरी करून आपलं पटदिशीने बघलेला हो. आणि काय होतंय, कधी केलं तरी आपल्यालाच करायचं.
कालवण शिजाय घातलं की मग सगळं वर.
हा, मला तांबरून दे ज्ञानेश्वरी, मी चहा प्यायला.
आणि शेंगदाणं पण आण, तिकडचं शेंगदाणं भाजावं लागतं.
मला पाणी दे ज्ञानेश्वरी. तो तिचं चहाच प्यायचं चाललंय, मला उपास आहे आणि तिचं चाललंय.
हवा मी देते.
मला आधी तांब्यात पाणी दे, ही काढलं
झालं,
हात धुवायला.
हात धुवायचा आहे, मी दिले प्यायचं.
ते बी राहून दे की.
दुसरा तांब्या नाही ते आधी पॅन मग घालतो त्याने. दुसरा तांब्या घासलेला कुठे गेला काय माहिती.
मग काय, आजीच्या भाकऱ्या झाल्या.
झाले की आता हो, बटाट्याचं पण करायचं छान असं काहीतरी करायचं रोज रोज वेगळं.
झाल्या भाकरी. आणि बरं का, असं आवरून घेतलं का नाही सगळ्याला सुख लागतं सगळ्यांच्या चौकून. नाही एकाने बसायचं मांडी घालून नुसतं बघत किती काम करती सून, तिची गमत बघत बसायचं आणि मग सुनानी पळायचं, मग आपण भाकरी झाली हळूच उठायचं खायला. मग त्याच्या परशी पटापटा केलं तर खाया बी येतं आणि कराय बी येतं. मग त्याच्या परशी आपलं सगळ्याला सुख लागतं.
मी आले.
तसं नाही करायचं आपलं. कसं मला काय आवडतं, भाकरी करायला आवडतं चुलीपाशी आपलं बसून बसून, आणि काम बी होतं पटकीन.
आम्हाला कसं बाहेरचं काम पुरावतं, आता दिवस मावळताना असतं काम बाहेरचं.
हा, मग इकडं तिकडं होत तर माझ्या भाकरी झाल्या आणि झालं.
आणि
आता फराळीचं करायचे.
बापू आलं.
बापू बी आलं का? बघा बापू बी आलं तर बापूला भूक लागली असेल.
गपकी.
बापू सकाळी जेवल्यात कवास, हिंडून हिंडून दमलं बापू.
मग
हिंडायचं तरी काय सोख आहे का हो?
नाही नाही सोपं.
बापू तेवढं तरी काम करत की आपलं. काय तुम्ही पण आता आत्या अशा करतात.
हं?
असू द्या तर सगळ्यांना गुड नाईट सगळ्यांनी.
बाय बाय.
आणि या हिरव्या मिरचीचं बटाटा खायला.
आणि बापाने बटा हे केलंय काय, आज दळून आणलं, गॅस आणला.
दळून नाही आणलं.
बाय.